राज्यामध्ये आता काही ठिकाणी पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. होय, आता शेतकऱ्यांना वाटत होतं की सध्या स्थितीला आता पावसाचा जास्त अंदाज राहणार नाहीये, कारण की काही ठिकाणी पावसाला सुरुवात व्हायची, मात्र ते पावसाळी वातावरण पाच ते दहा मिनिटं पण टिकत नव्हतं, ते वाऱ्यामुळे पुढे जात होतं. मात्र आता तशा प्रकारचं वातावरण राहणार नाही. आता वारे कमी होणार आहेत व पाऊस वाढणार आहे. आता बऱ्याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आता आपण E C M W F मॉडेलचा देखील अंदाज बघणार आहोत. आता नेमक्या कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील, कोणत्या जिल्ह्यात मध्यम पाऊस राहील व कोणत्या जिल्ह्यातील जर पेरणी राहिली असेल तर त्या शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळणार आहे व ज्यांनी पेरणी केली आहे अशांना देखील आता दिलासा मिळणार आहे. मात्र आता त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुमच्या जिल्ह्यात नेमका पाऊस पडणार की नाही त्याबाबतचा अंदाज पाहायला मिळेल. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला जर सबस्क्राईब केले व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती तुम्ही टाकले तर तुम्हाला हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाचे अपडेट रोजची रोज सर्वात आधी पाहायला मिळतील. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याचा अंदाज आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी तालुका व तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्की सांगू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता बघू शकता राज्यामध्ये जर विचार केला तर एक आपल्याला वारे हे तीव्र पाहायला मिळत आहेत. आता एकंदरीत वाऱ्याची स्थिती जर पाहायला गेलं तिकडे जो अरबी समुद्र आहे, अरबी समुद्रापासून या वाऱ्यांचा प्रभाव आपल्याला राज्यामध्ये पाहावयास मिळतो आहे. इकडे बघा, अरबी समुद्र ते डायरेक्ट भारताचे जे बहुतांशी राज्य आहेत या ठिकाणी वाऱ्यांनी प्रभाव आपला टाकलेला आहे. पण याच वाऱ्यामुळे पावसामध्ये काहीशी कमतरता पाहायला मिळाली आले आहे. तसेच एकंदरीत विचार केला तर आता वाऱ्यांचा देखील काही भागात प्रभाव आता राहणार नाहीये. आता पावसाचा प्रभाव हा काही तालुक्यात व जिल्ह्यामध्ये आता पडण्याचा अंदाज आहे. यामध्ये इकडे बघू शकतात आपण मॉडेलनुसार बघूयात कोणत्या जिल्ह्यात अधिक पावसाचा जोर राहील व कोणत्या जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. आता त्या जिल्ह्यांची व काही तालुक्यांची नावे आता आपण लक्ष देऊन बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता तुम्ही फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. राज्यामध्ये जर विचार केला तर पावसाचा जोर सर्वात आधी कोणत्या भागामध्ये वाढणार आहे तर यामध्ये इकडे मंगळूरपीर, परतूरचा भाग, मेहकर, वाशिम या भागातील शेतकऱ्यांनी आता जे आहे ते आता पेरणीची तयारी केली असेल किंवा पेरणी केली असेल तर या भागातील शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. या ठिकाणी आता पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. तुमचा जिल्हा तालुका आता कमेंटच्या माध्यमातून सांगा. आता आपण अंदाज एक ते दोन दिवसाचा नाही तर पुढच्या सात ते आठ दिवसाचा अंदाज पाहत आहोत. त्याकरिता फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून पुढच्या काही दिवसात अजून पाऊस कसा राहील, बऱ्यापैकी पाऊस पडणार का, सर्व काय तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर इकडे बघा, यामध्ये चिखली, मेहकर, रिसोड, वाशिम, दरवाड, दिग्रस, नेर, कारंजा, पातूर पातूरच्या या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस राहील. त्यातले त्यात पातूर वाशिमच्या भागात यापेक्षा अधिक जोर राहील. तसेच चिखली व मेहकरच्या काही भागात थोडासा अधिक पावसाचा जोर राहणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या भागामध्ये पाहायला मिळते. तसेच इकडे जो चिखलीचा भाग आहे या भागामध्ये बुलढाणा, अजंठा, सिल्लोड, माहोरा या भागात देखील मध्यम ते काही भागामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. याही भागात जोरदार हजेरी पावसाची लागणार आहे. अजंठाच्या भागात, सिल्लोडचा भाग, माहोराचा भाग, चिखलीचा भाग, बुलढाण्याच्या भागात मध्यम ते अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. गरमीची लेवल वाढणार असल्यामुळे या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना निश्चित दिलासा मिळू शकतो. एक आनंदाची बातमी या भागातील शेतकऱ्यांसाठी आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तसेच इकडे यामध्ये उत्तरेकडील मोताळा, खामगावचा जो भाग असेल, अकोल्याचे भाग असेल, याही ठिकाणी मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हा आपल्याला मॉडेलच्या नुसार पाहायला मिळत आहे. तर चला आता नेमके अजून कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी पावसाचं जोरदार आगमन आपल्याला आता तीस जून पर्यंत पाहायला मिळणार आहे. म्हणजे आजपासून ते तीस जून पर्यंत हळूहळू पावसाचं प्रमाण आता वाढत जाणार आहे व येत्या बारा तासात काही जिल्ह्यात जोरदार पाऊस होणार आहे. आता येत्या बारा तासात कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार आहे आता त्या देखील जिल्ह्यांची नावे आता आपण बघूयात. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करा व तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगत चला, तुमच्या भागाचा अंदाज आपण देऊया. तर चला पाहूयात आता पाऊस पडणारे जिल्हे. तर यामध्ये बघू शकता आता छत्रपती संभाजीनगरला देखील पाऊस राहणार आहे. याही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. पैठण, जालना, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला, अकोटच्या भागात अचलपूर, धरणी, वरुड, बैतूलचा भाग असेल, खंडवाचा भाग असेल या भागात पावसाची शक्यता आहे. शिरपूर, जळगाव, धुळे, साक्री, नंदुरबार मध्यम ते जोरदार पाऊस. मालेगाव, मनमाड, सिल्लोड, चिखली, जालन्याच्या काही भागात, श्रीरामपूर, जुन्नर या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस. तर पालघर, नाशिक, वलसाड, नंदुरबारच्या भागात मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इकडे नांदेड जिल्हा असेल, बीड जिल्ह्यातील देखील काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे दिनांक तेवीस तारखेला. आता चोवीस तारखेला अजून मोठा बदल होत आहे. आता लक्षात घ्या, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस व तीस तारीख महत्त्वाचा अंदाज आहे. आता तो अंदाज पाहण्यासाठी तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत आता बघणे गरजेचं आहे. तर चला पाहूयात, या ठिकाणी बघू शकता आता पुढच्या चोवीस तासातच मोठा बदल हा होणार असून मेघगर्जनेसह तुफान स्वरूपाचा पावसाचं वातावरण देखील काही भागात सक्रिय होण्याचा अंदाज आता पाहावयास मिळतो आहे. यामध्ये इकडे बघा, पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. नांदेड जिल्ह्यासह आता चांगला दिलासा शेतकऱ्यांना मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यात इकडे चांगली परिस्थिती पावसाची राहणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळत आहे. नांदेडचा उत्तरेकडील भाग असेल या ठिकाणी चांगला पाऊस राहणार आहे. माजलगाव, परळी, केज, अहमदपूर, लातूर, उदगीर, पेठ, बार्शीचे भाग असतील याही ठिकाणी मध्यम ते चांगल्या स्वरूपाचा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. देगलूरच्या भागापर्यंत जोरदार स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागू शकते. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी आता जास्त चिंता करण्याची गरज नाहीये. मध्यम ते काही भागात जोरदार देखील पाऊस होऊ शकतो. आता तुमची चिंता संपणार आहे, कारण या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगरचे भाग, वैजापूर असतील या भागात देखील आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. सेलू, पैठण या भागात चांगला पाऊस राहील. श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगर, जुन्नर, खेडच्या भागात, दौंड, खोपोली, गोरेगाव, पुणेच्या भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे लोणार, फलटण, सातारा, वडूज, मायणी, विटा, कराड, पाटण, इस्लामपूर, तासेगाव, कोची, जतच्या भागात हलका ते मध्यम पाऊस. कोडोलीचा भाग असेल, सांगली, अंथनीचा भाग असेल, कुरुडवाडचा भाग असेल, या भागात देखील आपल्याला पावसाचा अंदाज पाहायला मिळणार आहे. तसेच सोलापूर, साताऱ्याच्या भागात तुरळक ठिकाणी पाऊस राहील तर तुळजापूर, धाराशिव, बार्शी, परंडा, कुर्डुवाडी, औसा, लातूर, नि शिरूर अंतपाल, उदगीर, बर्दापूर, कळंब, केज, चौसाळ्याच्या भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस तर परळी, गंगाखेड, माजलगाव, पाथरी, परभणी, पूर्णा, बसमत, भोकर, नांदेड, हिमायतनगर, भैंसाचा भाग असेल, उमरखेड, किनवट, हिंगोली, जिंतूर, सेलू, परतूर, अंबडचा भाग असेल, पैठणचा भाग, गंगापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, देऊळगाव राजा, लोणार, मेहकर, रिसोड, वाशिम, मंगरुळपीर, चिखली, माहोरा, सिल्लोड, बुलढाणा, अजंठा, परतूरच्या भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. काही भागात विजांसह पावसाचा अंदाज आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यात चांगला पाऊस राहील व आता पावसाचा जोर हा किती दिवस राहणार आहे, आता महत्त्वाचा अंदाज आता पाहूयात. आता लक्षात द्या, आता एक लक्ष द्या इकडे डिग्रस रुईच्या भागात देखील पाऊस चांगला राहणार आहे. पांढरकवाडा, कापच्या भागात, किनवट, उमरखेड, हिमायतनगरच्या भागात, आदिलाबाद, यवतमाळ जिल्हा पूर्ण तालुके यामध्ये पाहायला मिळत आहेत. उमरेड, भंडारा, नागपूर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. जळगावच्या एक भागात चांगला पाऊस राहणार आहे. शेवगावच्या भागात, बुलढाणा, हिंगोलीच्या, वाशिमच्या भागात, वर्धापर्यंत आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळेल. वर्धा, नंदुरबार इकडे असतील, तसेच धुळे, नंदुरबार असतील या ठिकाणी जळगावच्या भागात थोडीशी विश्रांती पावसाची पाहायला मिळू शकते. मात्र या ठिकाणी अधूनमधून पावसाच्या सरी राहणार आहेत. थोडासा पश्चिम महाराष्ट्रात फक्त पावसाचा जोर कमी राहण्याचा अंदाज आपल्याला मॉडेलच्या नुसार दिसतो आहे. तसेच पंचवीस तारखेला पंचवीस तारखेला अजून एक मोठा बदल पाहायला मिळणार आहे. काही भागात आता उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता अधिक आहे. कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस राहील तर विदर्भाच्या पूर्वेकडील भागात पावसाची शक्यता आहे. दिनांक सव्वीस तारखेचा अंदाज पाहूयात. दिनांक सव्वीस तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस. अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, अमरावती, वाशिम उत्तरचा भाग, चिखली, लोणार उत्तर, सिल्लोड उत्तरच्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक अशा प्रकारचा अंदाज या भागामध्ये आपल्याला दिसून येत आहे. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. काही भागात मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता लागणार आहे. तसेच दिनांक सत्तावीस तारीख आता लक्षात घ्या, दिनांक सत्तावीस तारखेला देखील पाऊस वाढणार आहे. यामध्ये इकडे सोलापूर, लातूर, नांदेड, धाराशिव, पेठ, केज, अहमदपूर, देगलूरचा भाग, बीड, माजलगाव, नांदेड, सेलू, हिंगोली, पुसद, उमरखेड, पांढरकवाडा, वाशिम, लोणार, चिखली, कारंजा, यवतमाळ, वर्धा, आर्वी, कोडोली, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या भागामध्ये दिनांक सत्तावीस तारखेला पाऊस राहणार आहे. दिनांक अठ्ठावीस तारखेला एक मोठा बदल होत आहे. आता इथून पुढे काही भागात जोरदार पाऊस राहणार आहे तर काही भागात पावसाची विश्रांती राहील. तर चला आता तालुके जिल्हे आपण बघूयात.
तर यामध्ये विचार जर केला तर दिनांक अठ्ठावीस तारखेला हलकं पावसाळी वातावरण राहणार आहे. दिनांक एकोणतीस तारखेचा विचार करता उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, इकडे कोकण किनारपट्टी चांगला पाऊस राहील. दिनांक तीस तारखेला अजून थोडासा बदल होऊन आपल्याला पूर्ण महाराष्ट्रात हलक्या स्वरूपाचं किंवा झडीच्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण दिनांक तीस तारखेला सर्व जिल्ह्यात पाहायला मिळणार आहे. दिनांक एक तारीख रोजी जर विचार केला तर एक तारखेला देखील आपल्याला हलका पाऊस पाहायला मिळेल, थोडासा जोर कमी राहील. दिनांक दोन तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हजेरी लावणार आहे. काही भागात झडीच्या स्वरूपाचा पाऊस हजेरी लावू शकतो. ज्या भागात कमी पाऊस झालेला आहे त्या भागातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाही. जुलै महिन्यामध्ये देखील चांगला समाधानकारक पाऊस हा सुरुवातीलाच आपल्याला पाहायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्यात देखील, मराठवाड्यात देखील कमी पाऊस शेतकऱ्यांनी सांगितलं, त्या भागात काळजी करायची नाही. जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कसलीही काळजी करू नका, चिंता करू नका. विजांसह पाऊस जो आहे तो कमी होईल, पण मान्सूनचा चांगला पाऊस हा मान्सूनच्या सरी दिनांक सहा जुलैला देखील चांगल्या स्वरूपात राहणार आहेत. म्हणजे एकंदरीत जुलैचा पहिला आठवडा हा शेतकऱ्यांसाठी समाधानाचा आहे, दिलासा देणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळतो आहे. तसेच इकडे बघू शकता, आता फक्त काही मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, महत्त्वाचा अंदाज आपण देणार आहोत. तर चला पाहूयात. तर यामध्ये विदर्भाच्या काही भागामध्ये आज पावसाचं वातावरण आहे, तर मराठवाड्यात देखील काही भागात हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे निर्मित होऊ शकतं. हा अंदाज देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. अशा प्रकारचं वातावरण हे राज्यामध्ये राहील. मध्यम ते जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे उत्तर भारताकडे सरकलेलं आहे, ते लवकरच आता आपल्या भागाकडे येणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. पावसाचं प्रमाण हे चांगलं राहणार आहे. पावसाचा अंदाज चांगला आपल्याला पाहायला मिळणार आहे. ही गोष्ट देखील आता सर्वांनी लक्षात घ्यावी. आता ज्यांनी पेरणी केली असेल अशा शेतकऱ्यांना देखील चांगला दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. चांगल्या स्वरूपाचा पाऊस हा राज्यामध्ये हजेरी लावणारा. एकंदरीत जर विचार केला तर आता मध्यम ते जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. वातावरणात काय बच बदल जर झाला तर लवकरच आपण अंदाज देणार आहोत, त्यासाठी सबस्क्राईब करा. आता या मॉडेलनुसार इकडे बघू शकता पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस चांगला राहणार आहे. मात्र या काळात थोडासा पाऊस कमी राहील. ते भाग म्हणजे इकडे मालेगाव, मनमाड, वैजापूरचे काही भाग, श्रीरामपूरचे काही भाग आहेत. तसेच दौंड तालुका, बारामती तालुका, वडूज, विटाचा जतचा काही भाग असेल, जा या भागामध्ये थोडासा पाऊस कमी राहू शकतो. पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये थोडीशी कमतरता जाणवणार आहे, अन्यथा इतरत्र भागात चांगला जोरदार पाऊस हा हजेरी लावणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.